नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय झटपट होणारा पोटभरीचा हेल्दी नाश्ता. तर इथे आपण हा रव्यापासून नाश्ता बनवला आहे. एक वाटी रव्यापासून हा नाश्ता बनवला आहे आणि याच्यामध्ये आपण भाज्यासुद्धा टाकलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की हा नाश्ता बनवायला किती सोपा आहे. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. जाडा बारीक कोणताही रवा वापरू शकतात. आणि 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लसूण पाकळ्या घेतलेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. तर लसूण आणि मिरची टाकल्यामुळे अतिशय भन्नाट अशी चव लागते या नाश्त्याला. तर इथे आता आपण रवा टाकून घेतला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत 2, त्यासुद्धा तोडून टाकल्यात आणि लसूण पाकळ्या. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे चमच्याने थोडंसं मिक्स करूया आणि मिक्सरवरती हे बारीक करून घेऊयात. तर आता आपण हे मिक्सरवरती रवाळ असं वाटून घेऊयात. तर यामध्ये मिरची टाकल्यामुळे तीसुद्धा चांगली बारीक होते आणि अतिशय छान टेस्ट येतो. तर इथे पाहू शकतात आपण हे मिश्रण रवाळ असं वाटून घेतले. तर जसं इडलीचं बॅटर असतं त्यापेक्षा थोडंसं थिक आहे. तर हे पहा. तर आता आपण याच्यामध्ये 3 चमचे बारीक रवा टाकून घेऊयात. आणि इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, गाजर, कोथिंबीर, कोबी आणि कांदा. तर तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो, हिरवा वाटाणा, तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या टाकू शकतात किंवा परसबी टाकू शकतात, म्हणजेच बीन्ससुद्धा टाकू शकतात. जर मुलं भाज्या खात नसेल तर अशा पद्धतीने तुम्हाला या नाश्त्यामध्ये बनवून देता येईल त्यांना नक्कीच. तर चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे मी हे सर्व मिक्स करून घेतले. तर मला थोडंसं हे मिश्रण थिक वाटते म्हणून मी फक्त एक चमचाभर पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. तुम्हालाही लागलंच तर तुम्ही पाणी थोडंसं टाकू शकता. तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालं आहे. तर हा नाश्ता मी या पेल्यांमध्ये स्टीम करणार आहे, त्यामुळे आपण पेल्यांना अगोदर तेल लावून घेतले आणि पाव चमचा इथे मी खायचा सोडा टाकून घेतले. आता ह्याच्यामध्ये सर्व हे आपण मिश्रण मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर इनो वापरत असाल तर इथे 1 चमचा इनो टाकू शकतात आणि पटकन हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि या पेलामध्ये आता भरून घ्यायचे. तर आपण हे मिश्रण सर्व मिक्स करून घेतले. आता ह्या तेल लावलेल्या पेल्यांमध्ये हे मिश्रण टाकून घेऊयात. तर आपल्याला हे पेल्यांमध्ये मिश्रण पूर्ण टाकायचं नाही, अर्धा अर्धा पेला असं आपण टाकून घेऊयात, म्हणजे ते फुगून परत वरती येतात. त्यामुळे आपण अर्धा अर्धा पेलाच इथे हे मिश्रण टाकून घेणार आहोत. तुम्ही वाटीमध्ये किंवा ग्लासमध्ये सुद्धा हे स्टीम करायला ठेवू शकतात.
तर तिन्हीसुद्धा पेल्यांमध्ये मी हे सर्व मिश्रण टाकून घेतले. थोडंसं टॅप करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित ते सेट होतात. तर इथे मी एका भांड्यामध्ये पाणी टाकून त्यामध्ये जाळी ठेवली आहे आणि वरती झाकणे ठेवून हे पेले याच्यावरती ठेवून घेतलेत. आणि आता वरून झाकण ठेवायचे, पाणी चांगलं स्टीम करून घ्यायचे, गरम करून घ्यायचे अगोदर आणि मग हे पेले ठेवायचे, म्हणजे यांना पटकन वाफ मिळाली की ते पटकन स्टीम होतात. तर वरून झाकण ठेवून आपण हे बरोबर 10 मिनिट स्टीम करून घेतलेत. तर ते पाहू शकतात मस्त हे फुगून वरती आलेले आहेत. आता आपण हे बाहेर पेले काढून घेऊयात. तर हे पहा, अतिशय सॉफ्ट स्पॉन्जी असा हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. तर हे पेले मी बाहेर काढून घेतलेत. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर असे हे फुगले जातात, त्यामुळे आपण अर्धा अर्धा पेलाच मिश्रण भरून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर चाकूने असे याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर आपण चाकूने याच्या कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर थंड झालं की हा नाश्ता पटकन बाहेर निघला जातो किंवा तुम्ही चमच्याने सुद्धा काढू शकतात. तर आता आपण हा नाश्ता काढून घेऊयात. तर हे पहा, अतिशय सॉफ्ट स्पॉन्जी असा बनलेला आहे. तर हे पहा, चमच्याने सुद्धा सहज हे काढता येतात. तर सर्व पेल्यांमधला आपण हे काढून घेऊयात आणि याला खूप चांगली जाळी पडली आहे आणि पेल्याला अजिबात चिकटलेलं नाही आहे. हे पहा, अतिशय क्लीन असा पेला आहे. तुम्ही अशाच पद्धतीने सेम याच्या इडल्यासुद्धा बनवू शकतात. आणखीन याच्यामध्ये भाज्या टाकून अगदी हेल्दी अशा इडल्यासुद्धा तुम्ही बनवू शकतात. मुलांना वेगवेगळा नाश्ता दिला की ते पटकन फस्त करतात. तर खूप असे हे जाळीदार आपला नाश्ता तयार झाला आहे. तर कापताना बऱ्याच वेळेस आपण चुका करतो, तर असं हे दाबून कापायचं नाही. हे मी मुद्दाम तुम्हाला कापून दाखवते आणि असं हे जाड जाडसुद्धा कापायचं नाही आहे. तर याच्या स्लाइस कशा करायचा ते मी दाखवते. तर हे पहा, कापताना नेहमी हलक्या हाताने आणि मीडियम अशा याच्या स्लाइस करायचे, म्हणजे हे व्यवस्थित स्लाइस बनतात. तर हे पहा, असं हे कापून घ्यायचे. खूप पातळही नको आणि खूप जाडेही नको. तर व्यवस्थित हलक्या हाताने कापून घ्यायचं आणि शक्यतो चाकू प्लेन वापरू नका. ज्या चाकूला असं क्रॅक असतात किंवा दात असतात आपण बोलतो ना, तो वापरायचा, त्याने व्यवस्थित हे कापता येतं आणि अशा याच्या क्लीन स्लाइस तयार होतात. तर तुम्हाला तेलकट आवडत नसेल तर तुम्ही हा नाश्ता असा चटणीसोबत किंवा असंच खाल्ला तरी चविष्ट लागतो, कारण आपण याच्यामध्ये मिरची टाकली आहे, भाज्या टाकल्यात, तर उत्तम असा चवीचा हा नाश्ता लागतो. नक्की ट्राय करून पहा. पण मी याची टेस्ट आणखीन डबल होण्यासाठी याला तडका देणार आहे मस्त. तर टोपामध्ये मी थोडं तेल घेतले, यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्ता टाकायचा. पण कढीपत्ता आपण हाताने तोडून टाकायचा, याचा फ्लेवर अप्रतिम लागतो.
तर आता हा गरम गरम तडका आपण या स्लाइसवरती टाकून घेऊयात. तर अतिशय अप्रतिम असा आपला इथे नाश्ता तयार झाला आहे. तर सर्व हा तडका मी याच्यावरती टाकून घेते. तर नक्कीच तुम्ही करून पहा हा वेगळ्या प्रकारचा नाश्ता, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर जेव्हा हा नाश्ता मी बनवते माझ्या मुलांना तर खूप आवडतो. तर नाश्ता हा केव्हाही बनवला तर त्यांना कमीच पडतो, एवढा हा नाश्ता आवडतो, कारण तो तेवढा टेस्टीच लागतो. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून पहा, तुम्हाला समजेल की हा नाश्ता किती यम्मी आहे आणि खूप हेल्दी पौष्टिक आहे. तर अशा पद्धतीने आपण झटपट एक वाटी रव्यापासून हा नाश्ता बनवला आहे. तर साधी सोपी घरगुती साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye.